महाविकास आघाडी शेतकरी संघटना संविचारी पक्ष संघटनेच्या माध्यमातून गेल्या तीन दिवसापासून मागणी मान्य होत नाही तो पाहतो आंदोलन सुरू करण्याच्या इशाराने आणि संकल्पाने आम्ही आंदोलन सुरू केलं होतं आज ज्या प्रमुख चार मागण्या होत्या त्यामध्ये जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हरेक्टर जवारी असताना केवळ तीस चाळीस हजार क्विंटल खरेदी करून गुंडाळण्याचा जो सरकारचा शेतकऱ्यांना फसवण्याचा जो त्या ठिकाणी डावपेच होता तो हाणून पाडला आणि आता एक लाख नव्वद हजार क्विंटल ज्वारी खरेदी करण्याचं लेखी पत्र त्या ठिकाणी घेऊन एक लाख क्विंटल जास्त ज्वारी खरेदी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आंदोलनाचं फलित आज झालं नंबर एक नंबर दोन की तीन तीन कॅबिनेटचे मंत्री आमदार दूध संघाचे चेअरमन असताना देखील जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना पाच रुपयाचा मागच्या वर्षीचा फरक मिळाला नव्हता एका बाजूला राज्यात चाळीस रुपये भावाचं आंदोलन आता सुरू झालं आणि आम्हाला मात्र वर्षी भाव भाव फरक मिळत नव्हता आज त्याचं लेखीपत्र त्यांनी दिलं की येणाऱ्या पंधरा तारखेच्या आत ऑनलाईन करून वीस तारखेच्या आत एक फरक देऊ म्हणजे आज हजारो शेतकऱ्यांना डिज उत्पादकांना हा न्याय त्या ठिकाणी मिळतो आंदोलनाचं मोठं यश त्या ठिकाणी झालं तीन केळी उत्पादकांच्या भावनेची खेळण्याचं पाप ज्या कृषी मंत्र्यांनी केलं त्याला मुकसंमती जे आमदार दहा युतीचे आणि तीव्र मंत्री देत आहेत त्याचा निषेध करत त्या संदर्भात कृषी आयुक्त सचिवांसोबत गुरुवारच्या आत बैठकीची तारीख कळून त्या केळी उत्पादकांच्या माध्यमातून एकशे ऐंशी कोटी रुपयाचा परतावा त्यांना कसा देता येईल त्याचंही ठोस आज त्या ठिकाणी आश्वासन त्या ठिकाणी कृषी विभागाने दिलं आहे आणि चार की कापूस भावांतरच्या योजनेच्या नावाने शेतकऱ्यांना फसवण्याचं त्यांना त्या ठिकाणी भूल ताबा देण्याचं काम जे राज्याचे देवेंद्र फडणवीस करत आहेत त्याच्याबद्दल आज एक मंत्री अनुदान म्हणतो तर एक मदत म्हणतो आणि एक भावांतर म्हणतो नक्की किती पैसे किती क्षेत्रापुरता शेतकऱ्यांना तुम्ही देणार याचा उपो त्या ठिकाणी मात्र देऊ शकले नाही त्याचा निषेध केला थोडक्यात के प्रशासनाने मान्य केलं की देवेंद्र फडणवीस खोटं बोलले त्याचा अद्याप कुठल्याही जीआर आलेला नाही आहे त्याची पटकन कारवाई होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि म्हणून आज दुर्दैव याचं वाटतं की तीन दिवसात एक सत्ताधारी पक्षाचा आमदार एक मंत्री याचा कोणामार्फत निरोप नाही फाईव्ह स्टार हॉटेल त्या ठिकाणी ते आहेत मात्र शेतकरी वाऱ्यावर सोडलेला आहेत आणि म्हणून महाविकास आघाडी शेतकऱ्याच्या मागे खंबीर उभे राहून येणाऱ्या काळात अजून ताकदीने त्याला न्याय देण्यासाठी पुढे येईल आज गट असेल महाविकास आघाडी असेल मागण्यांच्या संदर्भात ठोस आश्वासन विविध कालावधीत करण्याच्या प्लॅनिंग सुद्धा आमचं झालेलं आहे त्यामुळे हवेत काहीतरी भावनाशी खेळण्यासाठी किंवा कुठंतरी थातूरमातूर पत्र घेऊन नाही ना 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 तर त्या ठिकाणी ठोस कार्यक्रम घेऊन आज त्या ठिकाणी मागण्या मान्य झालेल्या आहेत त्यामुळे आंदोलन या ठिकाणी थांबवलं आहे पण लवकर जर त्या पद्धतीने कमिटमेंट झाल्या नाही तर अजून तीव्रतेने जबाबदारी यांना मात्र आम्ही त्या ठिकाणी जेरी जाणू मात्र शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार की आम्ही सुरुवातीला सांगितलं की भावनिक किंवा कुठलं तरी हवेत काहीतरी त्या ठिकाणी गोळीबार करून शेतकऱ्यांच्या भावनेची खेळण्याचं हे काम नव्हतं तर शाश्वत प्रश्नावर हे आंदोलन होतं आणि त्यामुळे शाश्वत पद्धतीने आम्ही ते सोडू दादा राज्यामध्ये अकरा विधान परिषदेच्या जागेवर निवडणुकीचा निकाल आता थोड्याच वेळात हाती येणार आहे मोठ्या प्रमाणात घोडेबाजार झाल्याची चर्चा आहे ठाकरे गटाच्या जे उमेदवार आहेत त्यांना धोक्याची घंटा सांगण्यात आली कसं बघतं हे बघा विधान परिषदेसाठी जे बाजारातले विक्री असलेले घोडे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होते आपण बघितलं त्यामुळे या सगळ्या संदर्भात जर लोकांनी निवडून दिलेले आमदार पन्नास पन्नास खोके घेऊन फुटतात पक्षे फोडतात त्यामुळे हा त्या मतदारांचा आणि लोकशाहीचा अपमान आहे ही खून आहे ही हत्या आहे लोकशाहीची त्यामुळे अशा कृत्य जर त्या ठिकाणी तर त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी करतोय